अहो लय भारी, लय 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 भारी.
मंगल मूर्ती. ओम साईराम. रेडी करू सुरुवात माऊली. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. रेडी? तळ्यात, यस, व्हेरी गुड. मळ्यात, बरोबर. तळ्यात, यस. मळ्यात, परेड सावधान. हा, त्या बिचाऱ्याला कवा सांगावं, सगळ्यांचे मिळूनच पडल्या पाहिजेत. मी एकदाच म्हणणार आहे. रेडी? तळ्यात नाही ताई, तुम्ही बस, तुमचा प्रॉब्लेम आहे जाणवलं मला, तुम्हाला नाही लक्षात येत आहे. रेडी? करू सुरुवात. मळ्यात, बरोबर. तळ्यात, रेडी? हा, मळ्यात, बरोबर. मळ्यात जावं वहिनी, असंच कडक कडे ना जीवाला ताण नको माझ्या. तिघ जण पूर्ण लक्ष द्या, हा गेम असतो. रेडी? हा
माझ्याजवळ नका करू.
वहिनी का मी भंगारवाला आहे आगे चलो म्हणायला नाही. मी काय तुम्हाला तुमची शपथ घेऊन सांगतो, आज मंगळवार आहे, काहीच बोल वार कुठं आहे? वार सुटला वहिनी, उद्या मंगळवार आहे, सुटले म्हणा. रेडी? तळ्यात या, असू दे, जाऊ दे, बिचारी गरीब आहे. कुठं आलात तुम्ही? फक्त मी ज्यांच्या बाजूला आहे त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवायचं, त्याच आउट होणार. रेडी? काय झालं वहिनी? अरे अरे थांबा थांबा थांबा, सर सर इथे खेळ आहे रे बाबा. बघा काढला वहिनी, बस चेक करा एकदा. या पुढं. कुठनं आलात म्हणले? आता यांचा नंबर आउट व्हायला. Okay, ready? मळ्यात माझ्या संग बोलला की सत्यनारायण ओळखला, इथून खाली जावा, अशाच जाताना तेवढं ते पिलू घेऊन जावा, कोणाचं आहे बघा ते. सर का वहिनी, चलो रेडी? आता तुमचा नंबर नाही. रेडी? तळ्यात या पुढं, सांगून आउट करतो तुम्हाला. ओके, मळ्यात असू द्या, तळ्यात. वहिनी जास्त टेन्शन नका घेऊ. बरं आता माझ्याशी बोला. कधी लग्न झालं तुमचं?
मा- दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाले. आणि त्यांच्या
दहा झाले.
बर भांडणं वगैरे नाही होत? भांडणं का वहिनी करायला पाहिजे ना भांडणं?
नाही हो.
काल एक वहिनी म्हणे प्रेम वाढतं म्हणे भांडणं झालं, तुम्हाला माहित नाही? ह्या त्या भानगडीतच पडत नाहीत वाटतं. रेडी? तुम्ही जाताय आता. मळ्यात, तळ्यात, एवढं कसलं कन्फ्युज झाले तो तुम्ही? तळ्यात
उभे नका राहू.
का मग बसतो का खाली? सावा बिचारी भांडायला लागली हो. मंदाकिनी ना? येस, बांधकाम गुंठा मंत्री, तुम्ही बांधकाम करता ना? ही बिचारी म्हणते एक वर्ष बांधकाम केलं, सहा महिने रंग दिला. हा एवढे दिवस कुठं बांधकाम झालं का? बरोबर ना? येस, आता तुमचा नंबर वहिनी. ओके, मळ्यात नाही उडी मारायची. हा, याआधी दाखवलेला आहे त्याच्यामुळे तसंच. ओके, हा तळ्यात नाही, हॅलो हॅलो, दोन्ही पाय एकदाच. मळ्यात नाही वहिनी, मी आउट देईल ना. तळ्यात त्याचा बेस वाढवा पॅडचा, काहीतरी वा- काहीतरी गफलत होते किंवा जनसेटचं पॉवर कमी आहे असं वाटतंय. नाहीच येत आहे, पंचच येत आहे, नाहीच येत आहे, मला जाणवत आहे, मला किकच मिळायला गेले. रेडी? मळ्यात तळ्यात रेडी? तळ्यात. आई शपथ नाही तुम्ही गेले.
तुम्ही का उभे राहिले बाजूला?
मग काय घरी जाऊन सांगू Talyat malyat?
का उभे राहिले?
मग बसून नाही करतायत, तळ्यात उभं राहूनच असत.
एक पाय इकडेच ठेवलेला.
मग दुसरं काय बामणाला विचारून टाकणार होते?
आणि का उडी मारली?
आमची आजी म्हणाली मारा. माझी आजी म्हणायची उड्या मारत जा, वजन कमी होत नाही. झाले दोन्ही पाय या, दोन्ही पाय नाही टाकलं तर मी आऊट देणार. या इकडे. Okay, ready? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. जमतंय ना वहिनी? का टेन्शन घेताय बरं? रेडी? तळ्यात या. अशा जावा कडकडन गेली हो बिचारी, तुमच्यामुळे ते गेले माहितीये का?
बघितलंच नाही तिने तुम्हाला बघितलं.
आता मला बघितलं की आउट होतंय का? पिंक साडी कुठल्या वाल्या? या love marriage? Yes yes yes. ह्या गेल्या का?
नाही, ते मी ते ऐकत होते तेव्हाच आले.
असं ऋतिका वहिनी उभं राहत असं. या वहिनी एक चक्कर आला किती वेळ लागते? या इकडे. असू दे असू दे. नाही गेले ना तुम्ही?
नाही, मला वाटलं तुमच्यासोबत खेळत.
अच्छा, ते का पाहुणी आहे माझी? ओके, आता मी तुमच्या सोबत खेळून तुम्हाला आउट करतो बस. चलो रेडी? या वहिनी पुढे. मळ्यात तळ्यात येस, मळ्यात तळ्यात. नका टेन्शन घेऊ वहिनी, मग काहीच समजत नाही. बरं, कधी लग्न झालं तुमचं?
दहा वर्षापूर्वी.
दहा वर्षापूर्वी. आणि साहेबांचं पण तेव्हा झालं. काय प्रगती?
ट्विन्स दोन्ही गाडी, ट्विन्स मुली आहेत दोन.
अहो यांना विचारलं काय प्रगती, म्हणे ट्विन्स झाले. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा.
अगं बाई, तुका पाळणे म्हणायला लागणार नाही? सोड सोड शुभेच्छा दिल्या लग्न झाल्यावर मग प्रगती म्हणजे दुसरं काय सांगा, लेकर सांगते का कुठं? रेडी? आता तुम्ही आउट होताय. करू सुरुवात. मळ्यात असू दे, असू दे, असू दे. या तळ्यात नाही उडी मारायला, हे चुकीचं आहे.
करते त्यामुळे त्यांना
नाही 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 नाही, उडी मारायची वहिनी. आमच्या आजी म्हणाली उडी मारल्याशिवाय घेऊच नको. ओके, करू सुरुवात. तळ्यात आता नव्हती मारायची, मागं मारायची होती. जाऊ दे. गेल्या गेल्या ऋतिका वहिनी हो या संपला कार्यक्रम. सर इकडे तुम्ही होते गेल्या वर्षी? फर्स्ट टाइम आहे. येस, या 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 वहिनी या ना. असं लोकांच्या लेकरांना का दारात उभारले? या इकडे, या इकडे. येस, आता यांचा नंबर आहे. वहिनी, कधी लग्न झालं?
तीन वर्ष झाले.
बरं, कसं झालं? Love marriage.
Love with arrange.
बरं, लव झालं त्यावेळेस कुठं ओळख झाली त्यांची? अरे ते आलेत का? बरं बरं, ऐका ऐका ऐका. लव्ह मॅरेज झाले म्हणलं, प्रपोज कोणी केलं?
त्यांनी
त्यांनी केलं. काय म्हणलं सोनूचे पप्पा? सोनू नाहीये? हो, ह्यांना शुभेच्छा द्या. शुभेच्छावाली बाई कुठे गेली? कॉटसूट आ शुभेच्छावाले गेली का? अरे देवा, पाळणा म्हणायचंय तुम्हाला आत्या. यांना घालवत आता बघा. चलो रेडी. मळ्यात तळ्यात वहिनी बरोबर आहे ना हे सगळं? रेडी. तळ्यात, चलो रेडी. मळ्यात मळ्यात, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात. हॅलो, तुम्ही मिक्सर पुढं भांड माग, मिक्सर पुढं भांड मागं व्हायला लागले. तुम्ही करा ना व्यवस्थित. निरमा पावडर नाही, वॉशिंग पावडर निरमा, त्यांना लक्षातच येण्या गेले हो. रेडी. तळ्यात, हा रेडी. मळ्यात मळ्यात पूर्ण मग उचलून ठेवायला व्हायचं तो का बॉडीगार्ड मागच उभा आहे तुमच्या. सरक वहिनी का सुटले बाई. हा, अरे देवा, चष्मावाले या. तुम्ही काय छटपूजेला गेलते? बरं बरं बरं, लक्ष द्या यांच्याकडे. तळ्यात, वा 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 वा. तुमचं कसं झालं?
Arrange marriage.
अहो जेवण कसं झालं म्हणताय?
जेवण करायचंय आता.
चला मी शेळके मामाला जाणार आहे. नाही दादा, हे राजा वेडाय का दादा? तुम्ही सांगायला समजायला पाहिजे. पैसे बिशे घेतले दादा? लय पैसे घेतले. मी यायच्या आधी पैसे जमा केल्याशिवाय गाडीतच बसत नाही. नियमच काढला इलेक्शन मध्ये तर आता, त्यामुळे मला काही नको दादा. असं कोणी आलं तर पैसे बिशे द्यायला लावू नका. चलो रेडी. परमेश्वर सगळं दिले, कशाला वरून घ्यायचं? हा एवढा सुखी आहे का रे बघ्या? कशाला पैसे मागायचे लोकांना? रेडी. मळ्यात या, इथून घ्या. आनंद फाणण आनंद फाणण गेले ना.
अहो ऐका ना एक मिनिट, एक काही नाही टाटा म्हणायचं. चप्पल चप्पल राहिली, दहा रुपये जमा करून घे, चप्पल घे. माग कोणी चप्पल सोडली दहा द्यावं लागतं, मला लक्ष कोण ठेवायचं? मागच्या मग तीन चारशे गोळा होतील. या या तुम्हाला घालवतो आता. ओके. तळ्यात मळ्यात तळ्यात वा मळ्यात. वहिनी असं का तुमने बुलाया मै चली आई मै चली आई, उडी मारा ना. रेडी? मळ्यात रेडी? तळ्यात मळ्यात बरोबर तळ्यात लागलं नंबर तळ्यात गेला लागला नाही. बरं असू द्या वहिनी, कुठं टेन्शन घेता एवढं? वजनच कमी करून जायचं ठरवलंय तुम्ही, कळलं मला. मळ्यात कसलं डेंजर आहे, दोन तीन वेळा आउट झाला म्हणजे नाही घालवायचं. तुम्ही लक्ष द्या माझ्या आवाजाकडे. तळ्यात मळ्यात बरोबर या जातील आता. रेडी? तळ्यात कळलं वहिनीला जजमेंट आलं बिचारी एवढं मन लावून ऐकते. रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात चल रेडी? मळ्यात चल रेडी? तळ्यात बरोबर तळ्यात रेडी? गेले गेले गेले. हो वहिनी जा बाई, माझं घाम निघतं तुम्हाला सोपं वाटतं उड्या मारायचं. नाशिकला मी परवा दिवशी ना खूप ठक्कर डोमला, ठक्कर डोम ठक्कर डोम कुठं माहिती आहे?
हा माहित
तिथं माझा परवा दिवशी कार्यक्रम आहे. आणि ती सात तारखेला जेल रोड माहिती आहे? जेल रोड गेलते तिकडं जेल रोडमध्ये?
नाही अजून, म्हणजे बाहेरच पाहिलेलं आहे.
अच्छा बरं, जेल जेलमध्ये नाही हो, जेल रोडला कधी गेलते का?
हा गेलो होतो.
हा तिथं कार्यक्रम आहे माझा, दोन आहेत ह्या आठवड्याभरातच. रेडी? तळ्यात आता नाही, तवा जायचं होतं या त्यांना वाटलं आजच कार्यक्रम. तुम्ही गेले की
नाही.
कोण गेले का नाही वहिनी?
नाही.
नाही, दोघींना मिळून घालवतो या मग. वहिनी ठक्कर डोमला सात तारखेला आहे, तुम्ही आजच आऊट झाले. रेडी? मळ्यात तळ्यात नाही तसं नाही चांगलं नाही. हा उडी मारायची ते महत्वाचं आहे. आपण काय करता?
मी होम होम
हो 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 होम हो होम होम हा होम वाईफ नसते, हाऊस वाईफ असते.
हाऊस वाईफ आहे.
ही बिचारीमध्ये होम वाईफ आहे. बरं, आणि साहेब होम मिस्टर.
नाही नाही, अ, ते मॅनेजर आहे.
हा कुणाचे?
मॅनेजर जिनोवा कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर आहे.
कसले कसले
जिनोवा कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर.
असिस्टंट मॅनेजर आहे आणि तुम्ही त्यांचे मॅनेजर आहे. बरं आहे सगळं?
हो ठीक.
केव्हा झालं?
दहा वर्ष झाले.
बस छान आहे ना सगळं?
हो सगळे.
मुलं वगैरे बस.
दोन मुली आहेत.
आणि अजून पुढे?
नाही, बस दोन.
हो प्रगतीवाल्या दोनच आहेत. तुम्ही पाळणा म्हणा सार्वजनिक आत्या म्हणून तयार राहा. बिचारी सरळ सरळ ते ट्विन झाले वहिनी म्हणते पुढील वाटचालीत हार्दिक शुभेच्छा. त्याला का बँकेत अर्ज भरावा लागतो का? काही म्हणतात होत्या. रेडी? तळ्यात जाऊ बसून घ्या.
माझ काय गरज आहे गप्पा मारायची? फ्रीज जिंकायचा आहे. डबल डोअर आहे का फ्रीज? डबल डोअर आहे का? लोक सिंगल आहे का? पण लय उंच आहे हो, म्हणून म्हणलं डबल आहे का काय. वहिनी फ्रीजकडे बघा एकदा. येस, तुम्हाला जर फ्रीज मिळाला तर पहिला फोन कोणाला करणार?
मम्मीला.
का सासूला काय दुष्काळ पडला का?
घरात जाणार आहे ना, सासूच्याच घरात जाणार.
सासूच्याच घरात जाणार आहे. आणि काय सांगणार त्यांना फ्रीज मिळाला म्हणून?
होम मिनिस्टर मध्ये जिंकले म्हणून.
वा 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 वा. आहे का फ्रीज तुमच्याकडे? मग वहिनी गरज नाही ना तुम्हाला. अजून काय पाहिजे यातलं? वॉशिंग मशीनवर डोळा दिसतोय आहे ते mixer, induction cooker, electric cooker
आहे. आहे. ते नाही.
ते नाही, मग तेच घेऊन जावं जाताना. रेडी? तळ्यात अय बाई घाबरली काय? हा, मळ्यात मळ्यात, चल रेडी. इकडे वहिनी लोकांना रेडी. हा, मळ्यात रेडी, तळ्यात त्या उठ होतील बघा. मळ्यात तळ्यात मळ्यात. म्हणलं ना अभ्यास आहे माझा त्याचा. या, व्हेरी गुड. वहिनी घामायला पावडर पुसा. आता यांचा नंबर आहे. ह्यांना घालू. एक काम करा, कोपऱ्यात जाऊन उभं राहा तिकडं दौलताबादच्या किल्ल्यावर. पण वहिनी छान दिसता बरं का तुम्ही, खरंच सांग. तसं गोड बोलल्यावरच आउट होतंय. हा, ओके. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. ये क्या हुआ, कैसे हुआ, क्या लगती हो हाय. बिचारा नाकच वाकड केलं बघा, मी फक्त शेजरा आलो, काही सुद्धा नाही. रेडी? तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
ओ बचना ए हसीनो, हो मैं आ गया बचना.
धन्यवाद. पाठ आहे. आता रोज तळ्यात मळ्यात चाललं ते काढून त्याच्या डोक्यावर ठेवा, कळे ना. पुन्हा लगेच लय गरम असं वाटतंय की हा नाना खुशीच होते, लगेच सगळं सोडतो काढायला जातो. यस, हा यस, अभिनंदन अभिनंदन. यस, वा वा वा. ह्यांना शिक्क्याचं माहिती आहे का? जिंकल्यावर शिक्का मारतात. तुम्हाला देऊ? एक दोन तीन घ्या.